कुरवंडी वाळवणी. बाप आपल्या मुलांसाठी काय करतो हे मी सांगायची गरज नाही. ज्या मुलांना आपल्या आई बापाच्या पोटी जन्म घेतलेला असतो त्या प्रत्येक मुलाला माहित असतं आपल्या आईनं आणि वडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट घेतलेले असतात. आणि आज या ठिकाणी सेवेसाठी ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे आपले काका सुपेकर काका, ज्याप्रमाणे देवघरामध्ये दिवा लावावा, वाऱ्याची मंद झुळूक यावी आणि त्या झुळकेनं दिवा विजावा आणि सगळीकडे अंधार पडावा, तसं या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. गेल्या वर्षी याच दिवशी काका आपल्यातून निघून गेले. मग हे कीर्तन कशासाठी? काका आज ऐकायला नाहीत, पण काकांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त आज फक्त आपण काकांची आठवण जरी काढली तरी आपल्याला पुण्य लाभतं आणि आपण हाताने टाळी मुखाने नामस्मरण करतो. या सगळ्या गोष्टींचं पुण्य कर्म आज काकांना भेटणार आहे. आज मुक्ती दिवस आहे, त्यांना स्वर्गाची द्वारं आज खुली होणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला हाताने टाळी मुखाने नामस्मरण करा असं सांगणार नाही, कारण तुम्ही पहिल्यापासून बसल्यापासून मी बघतोय सगळेजण हाताने टाळी वाजवतायत, मुखाने नाम चिंतन करतायत. कारण का आपले काका गेल्या वर्षी निघून गेले. तेरावा झाल्यानंतर, गोड झाल्यानंतर त्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. आत्म्याचा प्रवास सुरू होतो. पुण्य कर्म केलं तरच असं कार्य घडत असतं. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. अशाच मुलांच्या मनामध्ये येतं आपल्या वडिलांनी, आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी देह झिजवला, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, आपल्याला लहानाचं मोठं केलं. मग आपण आपल्या आई वडिलांच्या ऋणातून मुक्त झालं पाहिजे, थोडं तरी उतराई झालं पाहिजे. अहो, आपण आई वडिलांच्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही. आपल्या देहाचे चमड्याचे जोडे जरी आई वडिलांना दिले ना घालायला, तरी सुद्धा आपण त्यांच्या ऋणातून कधीच मुक्त होत नाही. यांच्या कुटुंबाला म्हणजे काकांच्या आमच्या मॅडम श्रीमती मंगलताई असतील, मुलगा विक्रांत, स्नेहल, दीपाली आणि पूर्ण परिवार, सगळ्या कुटुंबाला दुःख झालं. चक्कर आली त्याला. विठ्ठल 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 विठ्ठल.
हा, बाकी पुढे लक्ष द्या, काय होत नाही, चक्कर आली. या अभंगामध्ये आधी सावध व्हावे. कधी सावध व्हायचं? वेळेच्या अगोदर आपण जाग होतो, पण कधी? वेळ निघून गेल्यानंतर. एखादा माणूस व्यसन करतो, वाया जातो आणि मग मरणाच्या दाराजवळ आल्यानंतर त्याला वाटतं, लका आपण प्यायला नाही पाहिजे होतं. म्हणजे अगोदर सावध झाला असता तर भगवान परमात्म्यानं आपल्याला नरदेह दिलाय. कशासाठी? देव देवे
देवे दिला देह.
देवे दिला देह भजना गोमटा. हा देह दिला कशाला? भजना गोमटा. आपण फक्त काय केलं? एक काना एक मात्रा दिला. काय झालं? भोजना गोमटा. देवे दिला देह भजना गोमटा. आणि म्हणून तर नामदेव महाराज सांगतात, मरणा आधी सावध व्हावे, कीर्ती करोनी मरावे. स्वर बंद पडलाय. मरणा आधी सावध व्हावे, कीर्ती करोनी मरावे. कीर्ती करायची म्हणजे नेमकं काय? तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
उत्तमाची
आ.
तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. आपली कीर्ती मागे राहिली पाहिजे. म्हणजे नेमकं काय करायचं? आपण मरणाच्या अगोदर सावध व्हायचं. आणि मग नामदेव महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, जन्म घालवू नये वाया, मानवाची उत्तम काया. हा देह पुन्हा आपल्याला भेटणार नाही, आणि जरी भेटला तरी आपल्या भारतात भेटणार नाही, भारतात भेटला तरी महाराष्ट्रात भेटणार नाही, आणि महाराष्ट्रात भेटला तरी सोलापूर जिल्ह्यात भेटणार नाही, सोलापूर जिल्ह्यात जरी भेटला तरी नात्यापुत्यात भेटणार नाही. नात्यापुत्यासारखं पवित्र क्षेत्र नाही. याच मार्गानं माऊली निघतात, याच मार्गानं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपल्याला याच तालुक्यामध्ये भेटतात. म्हणजे किती भाग्यवान. आणि सगळ्यात भाग्यवान हे घर आहे बघा. आज प्रथम पुण्यस्मरण आहे काकांचं, आणि दुसरा आज खास दिवस कुठला आहे? दत्त जयंती. काय योगा योग आहे. भाग्यवंताच्या घरीच असा सोहळा आपल्याला बघायला मिळतो. भजन कीर्तन कुठं होतं? जे भाग्यवंत आहेत त्यांच्या इथं.
भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. त्याची वाट पाये, त्याची वाट पाये रघुनंदना, रघुनंदना. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. भजन पूजन.